नाशिक रोड देवळाली गाव मोहम्मदिया चौक या ठिकाणी दिनांक 18 ऑगस्ट रोजी दुपारी सोनी मेहंदी आर्टिस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने पहिल्यांदाच नाशिक रोडमध्ये भव्य मेहंदी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 13 वर्षांपासून तर 60 वर्षाच्या वयोगटातील अनेक महिलांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक समीना मेनन, माजी नगरसेवक नयना गांगुर्डे हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते. उत्कृष्ट मेहंदी स्पर्धेमध्ये विजेता महिलांना मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र तसेच आकर्षक बक्षीस देखील देण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक सोनी शेख हे मागील 18 वर्षापासून महिलांना प्रशिक्षण देत असून यांच्या पुढाकाराने महिलांमध्ये मेहंदी कलाकार दिसून आले. या स्पर्धेमध्ये महिलांनी काढलेल्या नवनवीन प्रकारच्या आकर्षक मेहंदी काढल्या, ज्यामध्ये अरेबियन मेहंदी, ब्रिटियन मेहंदी, दुबई मेहंदी, मारवाडी मेहंदी अशा अनेक प्रकारच्या मेहंदी काढून महिलांनी आपली कला दाखवली. यावेळी माजी नगरसेवक समीना मेनन यांनी महिलांचे कौतुक करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी परिसरातील अनेक महिला भगिनी कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
देवळाली गांव में सोनी मेहंदी एंड प्रोफेशनल पार्लर इंस्टीट्यूट की तरफ से सोनी मैम ने जो लड़कियों की हौसला अफजाई के लिए मेहंदी कंपटीशन रखा था, माशाअल्लाह उसमें लड़कियों का उत्साह और उनकी जो लगन है और उनके जो डेडिकेशन है अपने प्रोफेशन की तरफ या उनके लविंग की तरफ, तो वो उन्होंने यहाँ पे आज मैंने लड़कियों में बहुत अच्छा एक देखी हूँ कि वो इतनी सारी 60 लड़कियों ने पार्टिसिपेट किए थे और उसमें से हमें हमारे लिए इतना डिफिकल्ट था 3 नंबर निकालना या 5 नंबर निकालना. तो आज मैं इन बच्चियों को देखकर बहुत खुश हुई हूँ, सोनी का खास करके काम देखकर कि वो आज 17 साल से देवळाली गांव में अपना मेहंदी इंस्टीट्यूट चला रही है. उसके लिए मेरी दिल से दुआएं हैं, मेरा साथ है उसको. और जो वो नासिक के लिए भी आगे करना चाहती है एक अपना मेहंदी इंस्टीट्यूट जो नासिक में अभी तक है नहीं, पहला नासिक के लिए एक मेहंदी इंस्टीट्यूट चालू करने जा रही है. उसके लिए बहुत सारी दुआएं हैं कि अल्लाह उसको तरक्की दे और हमारी बच्चियां उससे फायदा उठाए और इसी तरह वो मेहंदी पार्लर का कोर्सेज करे और अपने पैरों पे खड़े रहे, ताकि वो आगे उनके आने वाले जो भी फैमिली मेंबर्स हैं उनका वो एक सहारा बने और एक अच्छे काम में उनका हाथ बार लगे. यही मेरी सबके लिए दुआएं हैं और बहुत बहुत शुक्रिया अदा करती हूँ सबका.
माझं नाव गायत्री संदीप कापसे. मी लॅम रोडवरनं येते. मला येऊन 2 महिने झाले सोनी मॅमच्या इथे क्लासला. तर मॅमचं शिकवणं हे खूप छान आहे. आम्हाला कोण पण पकडता येत नव्हता. तर आज 2 महिने झाले आम्ही क्लासला येतो. तर आज आम्ही 2 महिने झाले पूर्ण, तर सर्टिफिकेट मिळालं आम्हाला, अवॉर्ड मिळाला आमच्या क्लासला.
तर त्यांचं शिकवणं आम्हाला खूप छान वाटलं आणि त्यांचं म्हणजे नेचर खूप छान आहे. आमचा क्लास असाच पुढे जावो आणि पद्धत तर खूपच सोपी त्यांची शिकवण्याची. तर आमचा पार्लरचा, मेहंदीचा क्लास असाच पुढे जात जावो आणि आमच्या क्लासला.
माझं नाव सृष्टी चिखले. मी सोनी मॅमचं फक्त 15 दिवसापासून क्लास लेते. मला आज प्राईज भेटलं, मला खूप आनंद होतो. मॅम खूप चांगलं शिकवता आणि ज्या महिलांना क्लास लावायचा असेल त्यांनी सोनी मॅम केव्हा, त्या खूप प्रेमाने आणि खूप चांगलं शिकवता. मी देवाली गावातूनच येते इथे. नाशिक, खूप साऱ्या मुली नाशिकहून, त्र्यंबकेश्वर वगैरे खूप लांबून लांबून येतात की मॅमकडे येवा त्यांनी क्लास लावायला सगळ्यांनी.
माझं नाव कोमल सुदाम पाटोळे. मी वडनेरवरून येते. मला आता 2-2.5 महिने झालेले आहे. मला कोण मी पकड देत नव्हतं आणि बेसिक पण नव्हतं जमत. पण मॅमनी खूप छान, खूप सोपी पद्धतीने 2 महिन्यात, वाटलं पण नव्हतं इतकी छान आणि एवढी सोपी मेहंदी लवकर काढू शकते. आणि मी मॅम सोबत जर वर्षभर राहिली तर खूप छान ट्रेन होऊ शकते. होईल म्हणजे होईलच.
काय आवाहन कराल तुम्ही दुसऱ्या महिलांना?
का घ्या तुम्ही, म्हणजे असं मॅमकडे शिका, ट्रेन व्हा आणि खूप छान व सोप्या पद्धतीने समजून सांगता. ज्याला ज्या पद्धतीने समजल त्या पद्धतीने त्या समजून सांगता. असं स्ट्रिक्ट पण नाही आणि जास्त लोड पण देणार नाही विद्यार्थ्यांना. म्हणजे सोप्या पद्धतीने, सरळ पद्धतीने व्यवस्थित समजून सांगतात.
मेरा नाम साइमा खान है और मैं नासिक रोड देवलाली गांव से हूँ. आज यहाँ पे बहुत ही अच्छा सेमिनार रखा था सोनी मेहंदी आर्टिस्ट ने, जो नासिक की सबसे अच्छी मेहंदी आर्टिस्ट है और इन्होंने लड़कियों की कला को, उनके टैलेंट को बताया है यहाँ पे और ये सेमिनार बहुत अच्छा हुआ. तो thank you Soni दीदी, मुझे एज अ गेस्ट बुलाने के लिए और यहाँ पे बहुत अच्छा प्रोग्राम करने के लिए. तो आप भी और सबको आगे लेकर, वो भी बोलो.
हाँ, अगले महीने ओपनिंग अकेडमी.
नेक्स्ट मंथ सोनी दीदी की नासिक में बड़ी एकेडमी ओपन हो रही है, जो हमारे पूरे नासिक में पहली एकेडमी है, फर्स्ट एकेडमी है. तो उसको सब आगे बढ़ाइए और सब आगे बढ़िए. मेहंदी रिलेटेड जो भी रहेगा तो सोनी दीदी से कांटेक्ट करिए, उनसे बात करिए और ज्वाइन कीजिए. Thank you.
असे वाटते का मेहंदी हा प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातला खूप अविभाज्य भाग असतो. म्हणजे कुठलाही सण असो, वार असो, आपण आवर्जून हातावर मेहंदी काढतोच. म्हणजे मेहंदीशिवाय कुठलाही आपला सण हा साजरा होत नाही असं मला वाटतं. आणि इथे मला दिसतं आहे की खूप अशा छान छान मुलींनी त्यांची कला सादर केलेली आहे. आता इथे जरी आपण धर्म, जाती हा जर भेदभाव न करता, मी आता काही लोकांचे जे हात बघितले तर त्या हातांवर अक्षरशः स्वस्तिक देखील काढलेलं होतं, कलश काढलेला होता. बेबी शॉवरसारखे असे छान छान इव्हेंट, पुन्हा लग्न समारंभात काढल्या जाणाऱ्या सगळ्या मेहंदीचं इथे काढलेलं होतं. म्हणजे कलेला कुठल्याही गोष्टीचं बंधन नसतं, हे मूर्तिमंत उदाहरण तुमच्या आजच्या या कार्यक्रमातून आणि समाजामध्ये एक चांगला संदेश सोनीताईंच्या ह्या उपक्रमामार्फत गेला आहे. त्यामुळे मी तुमच्या सर्वांचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन करते का आपल्या कलेतून आपण एकात्मतेचा जो संदेश देत आहोत, तर खरंच खूप छान असं काम तुम्ही करता आहात. आणि जे पण कोणी आता पुन्हा विनर होणार आहेत त्यांना देखील माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत की स्त्रीला कुठेतरी आपली कलागुण सादर करून आपल्या घराला एक हातभार लावण्याची जी संधी मिळते आणि ज्याच्यातून आपल्याला दोन पैसेही मिळतात, तर खरंच खूप छान असं काम तुम्ही करता आहात आणि तुमच्या कुटुंबालाही सपोर्ट होतोय, तुमचा छंद देखील जोपासला जातोय. तर स्त्री म्हणून मला तुमचा खूप खूप अभिमान आहे. लहान असताना मी जेव्हा एक 9 वर्षाची होते तेव्हा मी सुद्धा मेहंदी काढलेली आहे. मेहंदीचा
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar, Nasik.